नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 14 मे 2024. काल परवा 2 दिवस निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला चर्चा करावी लागली, कारण की पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होती. त्यामुळे म्युच्युअल फंड म्हणजे काय, ही जी सिरीज ब्रेक झाली होती ती आजपासून आपण परत सुरू करतोय. आज आपण मुद्दा घेऊया म्युच्युअल फंड वर्सेस युलिप्स. युलिप्स म्हणजे unit link investment or insurance plan म्हणून इन्शुरन्स कंपन्या विकतात. हा इन्शुरन्स प्लॅन किंवा हा इन्व्हेस्टमेंट प्लॅन युनिट बेस असतो. याच्यामधली इन्व्हेस्टमेंटची रिस्क ही इन्व्हेस्टर कॅरी करत असतो. इन्शुरन्स कंपनी त्या अनुषंगाने शेअर बाजाराच्या चढा किंवा उतरत्या रेटप्रमाणे त्या व्यक्तीला पैसे देते. युलिप्स आणि म्युच्युअल फंड ह्याच्यामध्ये बऱ्याच अंशी साम्य आहे, फक्त काही गोष्टी आहेत ज्या या दोघांना वेगळं बनवतात. सर्वसाधारण म्युच्युअल फंडमध्ये आपण आधीही सांगितल्याप्रमाणे कुठलाही लॉक इन नाहीये, मात्र युलिपमध्ये लॉक इन असतो. युलिपमध्ये गेलेली गुंतवणूक ही 5 वर्षासाठी लॉक केली जाते. 2, सर्वसामान्यपणे म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा आपण पैसे गुंतवतो ते पैसे आपल्याला जेव्हा स्विच करायचे असतात, म्हणजे एका इक्विटी फंडमधून जेव्हा ते बॅलन्स किंवा डेट फंडमध्ये मूव्ह करायचे असतात, त्यावेळेस आपल्याला एक्झिट लोड, जर आपण 1 वर्षाच्या आत आपण स्विच केला असेल तर exit load capital gain tax apply होतो आणि त्याच्यानंतर ते पैसे रिइन्व्हेस्ट केले जातात त्या फंडमध्ये. मात्र युलिपमध्ये एकाच पॉलिसीमध्ये हे सगळे फंड्स अवेलेबल असल्यामुळे इंटरनल स्विचिंग पॉसिबल होते. म्हणजे जेव्हा मार्केट वरती आहे असं वाटलं आणि त्यावेळेस आपण त्या वरच्या मार्केटवर जर पैसे इन्व्हेस्ट केले, बॅलन्स किंवा डेट फंडमध्ये घ्यायचे असतील तर आपल्याला इंटरनल स्विचिंग ही युलिपमध्ये शक्य होत असते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, म्युच्युअल फंडमध्ये short term or long term capital gain tax असतो. युलिपमध्ये आपण असं उदाहरण नसेल, आपण असं उदाहरण घेऊ की जर एखाद्या व्यक्तीने 2 लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले आणि त्याला 5 वर्षानंतर जर let's say की 3.5 लाख रुपये मिळाले तर त्याला long term capital gain tax हा म्युच्युअल फंडमध्ये लागेल. युलिपमध्ये 2 लाख रुपये त्यांनी गुंतवले तर मॅच्युरिटीला सगळे पैसे अंडर सेक्शन 10(10D) ही रक्कम टॅक्स फ्री मिळेल.
80Cच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार केला तर सर्वसाधारण म्युच्युअल फंडमधलं 80C applicable होत नाही. युलिपमध्ये 80C applicable होतो. ELSSमध्ये 80C applicable होतो, परंतु ELSSमध्ये गुंतवणूक केलेल्या हप्त्यापासून 36 महिने तुम्ही पैसे काढू शकत नाही. युलिपमध्ये आपण गुंतवणूक केल्यानंतर 60 महिन्यापर्यंत हे पैसे काढू शकत नाही. पॉलिसी घेतल्यापासून 60 महिन्यापर्यंत हे पैसे काढू शकत नाही. याचा अर्थ जर आपण विचारात घेतला की एखाद्या माणसाने ELSSमध्ये SIP केली 10,000 रुपये महिन्याची, तर जो 36वा हप्ता भरलाय त्याच्यासाठी पुढचे 36 महिने लॉक इन असेल. पण युलिपमध्ये जर 10,000ची SIP investment जर केली आणि ती 36व्या 3 वर्षापर्यंत जर त्यांनी भरले तर 36व्या महिन्यानंतर ते फक्त 24 महिने लॉक इन राहील. वायसा वर्सा जर 5 वर्ष त्यांनी ते पैसे भरले तर 60व्या महिन्याच्या याला फक्त एकच महिन्याची लॉक इन ॲप्लिकेबल असेल. 5 वर्षानंतर तो कधीही पैसे ते काढू शकतो. युलिपमध्ये partial withdrawal or surrender allowed असतो आफ्टर 5 इयर्स. म्युच्युअल फंडमध्ये हे कधीही पॉसिबल आहे, <clears throat> condition जे काही एक्झिट लोड आणि टॅक्सेस असतील त्याच्यात. मग युलिप कोणी करावं, म्युच्युअल फंड कोणी करावं? ज्यांचं 5 इयर्सची कॅरिंग कपॅसिटी आहे अशांनी युलिप करणं कधीही चांगलं. युलिप केल्यानंतर त्याचं रिडायरेक्शन, स्विचिंग हे प्रॉपर केलं गेलं पाहिजे. मार्केट वॉच हा प्रॉपर ठेवला गेला पाहिजे, तरच युलिप आणि म्युच्युअल फंडमधला साम्य आपल्याला दाखवता येईल. युलिपमध्ये अजून एक गोष्ट आहे, तुम्ही भरत असलेल्या प्रीमियमच्या 10 पट लाईफ इन्शुरन्स कव्हर हे मिळत असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीने 10,000 रुपये महिन्याला जर प्रीमियम भरलेला असेल तर त्याला जवळपास 12 लाख रुपयाचं लाईफ इन्शुरन्स कव्हर मिळतो, जे SIP मध्ये मिळत नाही. व्यक्तिपरत्वे आपण युलिप किंवा SIP योग्य अथवा अयोग्य ठरवू शकतो. आत्ताच्या क्षणाला शेअर बाजारामध्ये 20,300 कोटी रुपयाची मागच्या महिन्याची SIPची बुक ही समोर आलेली आहे. याच्यामध्ये युलिपचा प्रीमियम कन्सिडर केलेला नाही आहे. असंच आपण याच्या पुढेही युलिप, म्युच्युअल फंड आणि शेअर बाजाराबद्दल माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये जाणून घेत राहू. तोपर्यंत स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.